आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महासंघ संच मान्यता दुरुस्तीचे अधिकार शिक्षण उपसंचालक यांना प्राथमिक व माध्यमिक शिक्षण संचालक पुणे यांचे पत्र दिनांक 17 मे 2024. पाहूया सविस्तर. 2023-24 ह्या ड्राफ्ट स्वरूपातील संच मान्यता मुख्याध्यापक लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या. सदर उपलब्ध करून दिलेल्या संच मान्यतेची तपासणी करून ज्या संच मान्यता दुरुस्ती करावयाच्या आहेत त्यांच्या नोंदी करून ठेवण्याबाबत देखील सूचना करण्यात आल्या होत्या. Change management, shifting of post, medium change, shifting of students, working post change category, add post ह्या सुधारणा करण्यासाठी आपण मागील अनेक महिन्यापासून संचालक कार्यालयात चकरा मारत आहोत. 2023-24च्या संच मान्यतेसाठी तीच सुविधा टॅब आता शिक्षण उपसंचालक कार्यालयात देण्यात आली आहे. तरी ज्या शाळेचे विनाअनुदानित, अंशतः अनुदानित, अनुदानित मॅनेजमेंटमध्ये बदल करावयाचे आहेत, मीडियममध्ये बदल करायचे आहे, क्लास कॅटेगरीमध्ये बदल करणे, शिक्षकांची मान्यपदे वेगवेगळ्या टप्पा अनुदान स्तरामध्ये शिफ्टिंग करावयाची आहे, तसेच चुकीच्या माध्यमामध्ये विद्यार्थी भरले असल्यास सदर विद्यार्थ्यांना योग्य माध्यमामध्ये शिफ्ट करणे, कनिष्ठ महाविद्यालय ॲड पोस्ट करणे यासह इतर काही सुधारणा असल्यास दिनांक 18/5/2024 ते 28/5/2024 या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचे अधिकार सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना देण्यात आले आहेत. शिक्षणाधिकारी यांच्या स्कूल शाळा प्रणालीत सुपर लॉगिनमध्ये सरळ स्कूल डाटा व्हेरिफिकेशन हा टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर टॅबमध्ये संचालक कार्यालयाने दिलेल्या मुद्द्याची तपासणी करून योग्य माहिती असलेल्या शाळांना अंतिम संच मान्यता द्यावयाची आहे. करिता सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेच्या संच मान्यतेबद्दल सतर्क राहावे. काही सुधारणा असल्यास शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या संपर्कात राहून 28 मेपर्यंत आपल्या विभाग स्तरावरून त्या करून घ्याव्यात. अन्यथा मागच्यासारखे सातत्याने संचालक कार्यालय पुणे इथे चकरा माराव्या लागतील. महत्त्वाचे म्हणजे उच्च माध्यमिक विद्यालयाची संच मान्यता आतापर्यंत ऑफलाईन पद्धतीनेच होत आली आहे. त्यामुळे अनेक महाविद्यालयांना तिची पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी केलेली नाही. त्यांनी यावेळी तरी पोर्टलमध्ये नोंदणी करून घ्यावी. 2022-23पासून आधार प्रमाणित संच मान्यता होणार असल्याने 2023-24 या वर्षीची संच मान्यता देखील आधार प्रमाणितच होणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेशन करून घ्यावे. तसेच ड्रॉप बॉक्समध्ये विनाकारण विद्यार्थी ठेवू नयेत, या त्यांचे योग्य ते नियोजन करावे. प्राध्यापक मनोज पाटील, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महासंघ, राज्य समन्वयक, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ. परिपत्रक पाहूया. राज्य मान्यतेचे पूर्ण अधिकार उपसंचालक यांना दुरुस्तीच्या अधिकारबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.